CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चांदोली अभयारण्याच्या ग्रस्तांचा खुंदलापुर येथे वन विभागाच्या गेटवर ठिय्या. श्रमिक मुक्ती दलाच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या चांदोली अभयारण्यग्रस्तांच्या आंदोलनाचा 31वा दिवस असून आज अखेर त्यांच्या न्याय मागणीसाठी मंत्रालयात बैठक घेऊन त्यांच्या पुनर्वसनात अडथळा दूर करण्यासाठी शासन व प्रशासनाला अपयश आले. त्यामुळे त्यांनी आज शासनाच्या विरोधात खुंदलापुर येथील वन विभागाच्या गेटवर ठिय्या धरला. ज्या अभयारण्यग्रस्तांनी पर्यावरणासाठी आपल्या जमिनी व कुऱ्हाडबंदी करून आपल्या जानाई मनाई केदार काळम्मा पावणाईच्या देवासाठी वाढवलेली डंग सोडून अभयारण्याच्या बाहेर आले, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न न करता त्यांच्या मुरून पडलेल्या मृतदेहावर आपण पर्यावरणासारखा व्यवसाय करून उत्पन्न घेत आहात, तर ते आम्ही बंद करून पर्यटकांना आव्हान करू की तुम्ही पर्यटनाला न जाता तुम्ही वन विभागाच्या कार्यालयात जाऊन अभयारण्यग्रस्तांचे प्रश्न आधी सोडवा, मगच आम्ही पर्यटनाला जाऊ, तोपर्यंत आम्हीही त्यांच्या आंदोलनात सहभागी होऊ असा निर्णय आपण घ्यावा असं आव्हान करणार आहे. तसेच करूनही दिले प्रश्न सोडवण्यासाठी मंत्रालयात बैठक लागली आहे असा निरोप आला नाही तर आम्ही कोणत्याही वेळेस आमच्या देवांच्या डंगात जाणार, काही गुन्हे घालायचे ते घाला असा इशारा दिला. उद्या सकाळी 12 वाजता मणदूर येथे कॅनलच्या पुलावर 12 वाजता झोळंबीकडे जाणाऱ्या पर्यटनाचा रस्ता बंद करण्यात येईल असे आंदोलकांनी सांगितले. आंदोलनात मारुती पाटील, दाऊद पटेल, जगन्नाथ कुडतुडकर, MD Patil, Pandurang Kothari, Vinod Badade, Anand Amkar, Vishnu Patil आणि स्त्रिया पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी किशोर जासूद.
आज आंदोलनाचा 31वा दिवस. आदरणीय नेते डॉक्टर भारत पटकर यांच्या नेतृत्वाखाली आज 31 दिवस या ठिकाणी चांदोली हुतात्मा स्मारक मंदूर या ठिकाणी आंदोलन चालू आहे. आणि आज आम्ही 31व्या दिवशी कोंडलापूरच्या धनगरवाड्याच्या फॉरेस्टच्या गेटवर येऊन आम्ही जे आंदोलन करतोय आणि ते आंदोलन म्हणजे आता आम्हाला शेवटच्या टप्प्यातले आंदोलन करण्याची वेळ आली आहे. आणि आम्ही जो काय डॉक्टरने आमच्या निर्णय सांगितला त्या पद्धतीने आम्ही आता तीव्र आंदोलन करण्याचा आम्ही निर्णय घेतला आणि त्या अनुषंगाने आम्ही आंदोलनाला सहभागी झालोय. उद्या सकाळी 10 वाजता मंदूरच्या गेटवर पुलाजवळ आम्ही बेमुदत आंदोलन, म्हणजे वाहनं, पर्यटकांचे कुठलीही वाहनं अलीकडे पलीकडे सोडणार नाही आणि त्या पद्धतीने आम्ही आंदोलनाची दिशा ठरवली, त्या पद्धतीने आमचं आंदोलन चालू राहील. आणि अगर ह्या 2 दिवसात काय मंत्रालय पातळीवरचा निर्णय झाला नाही तर मूळ गावाला जाण्याची सोमवारी मंगळवारी ज्या पद्धतीने आपल्या डॉक्टर आदेश देतील त्या पद्धतीने आम्ही वरच्या भाग मूळ गावात जाऊन 100% लढाई केल्याशिवाय राहणार नाही. पण आम्ही प्रत्यक्षात की ज्या ठिकाणी आमची मंत्रालयामध्ये 11 ते 14च्या कलम लागण्याची नोटीस बैठक लागली नाही आणि ते बैठकीत निर्णय झाल्याशिवाय आम्ही आंदोलन संपवणार नाही. गेल्या 28 वर्षामध्ये आम्ही जेवढे आंदोलन केले ते विजय झाल्याशिवाय उठलेलं नाही. ह्या वेळेला सुद्धा आम्ही निर्धार केला आहे, महिला पुरुषांनी सगळ्यांनी निर्धार केला आहे की विजय झाल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही. पुढील आंदोलनाची दिशा दुपारी 4 वाजता आदरणीय डॉक्टर भारत पाटणकर ठरवतील.